नमस्कार सर्वांना सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर आज आपण हैदराबादमधील अशा एका ठिकाणी चाललो आहोत जिथे गेल्यानंतर मनाला अतिशय शांत वाटतं. तर चला तर मित्रांनो, हैदराबादजवळील एक अतिशय सुंदर आणि शांत ठिकाण म्हणजे कमलधाम मंदिर. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे दर्शनाबरोबरच परिसर, व्यवस्था आणि अनुभव सगळं सविस्तर तुम्हाला मी सांगणार आहे. आणि इथे खूप छान वाटतं आल्यानंतर. आणि पुढे अजून काय काय आहे नक्की तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. कमलधाम मंदिर हे हैदराबाद शहरापासून साधारण वीस किलोमीटर अंतरावर आहे. शहरातून बाहेर पडल्यावर रस्त्यावरची गर्दी कमी होते आणि आजूबाजूचा परिसर हळूहळू शांत होत जातो. मंदिराकडे जाणारा रस्ता चांगला आहे आणि गाडीने यायला तर काहीच अडचण येत नाही. मंदिराच्या गेटजवळ पोहोचल्यावर सगळ्यात आधी लक्ष वेधून घेतं ते म्हणजे स्वच्छता आणि नीटनेटका परिसर. आत प्रवेश केल्यावर समोर दिसणारं कमळाच्या आकाराचं मंदिर खरंच खूप सुंदर दिसतं. पहिल्यांदा पाहिल्यावरच हे ठिकाण खास आहे असं जाणवतं. बघू शकता तुम्ही, व्हिडिओत मी दाखवलेला आहे. तुम्ही पण कधी आला नसाल तर नक्की या आणि जर तुम्ही हैदराबादमध्येच असाल तर नक्की या मंदिराला भेट द्या. या मंदिराची रचना कमळाच्या आकारात करण्यात आलेली आहे. पांढऱ्या रंगाचे हे मंदिर दुरून आणि जवळून दोन्ही बाजूंनी खूप आकर्षक दिसतं. फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी इथे अनेक चांगले अँगल्स मिळतात, म्हणूनच हे ठिकाण व्हिडिओसाठी परफेक्ट आहे. आणि त्यासाठी आपल्याला कुठलेही चार्जेस नाही आहेत इथे, अतिशय फ्री आहे आणि मंदिर पण बघण्यासाठी एकदम फ्री आहे. यासाठी कुठलंही तिकीट वगैरे आपल्याला इथे काढण्याची गरज नाही आहे. मंदिरात आत गेल्यावर एकदम शांत वातावरण जाणवतं. बघू शकता इथे असं एंट्री दाखवलेली आहे. ज्यावेळेस आपण जातो तिथे कमलधाम असं मोठं नाव दिलेलं आहे. तिथे बरेचसे लोक फोटो काढतात. त्याच्यानंतर आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर इथे स्वामीनारायण, भगवान विष्णू, शिव गणपती आणि इतर देवतांच्या मूर्ती आहेत. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. दर्शनाची व्यवस्था खूप व्यवस्थित आहे. कोणतीही घाई नाही, गर्दीचा त्रास नाही. प्रत्येकाला शांतपणे दर्शन घेता येते. प्रत्येक आपण हळूहळू करून एक एक मूर्ती सर्व बघून घेऊयात. आणि येथे कुठल्याही प्रकारची अशी लाईन नसते किंवा गर्दी वगैरे नसते. ज्याला जसं सोयीस्कर वाटेल तसे प्रत्येकजण दर्शन करत पुढे पुढे चाललेलं असतं. बघू शकता तुम्ही, खूप छान अशा रेखीव मूर्त्या इथे आहेत.
आता पुढे मंदिराचा असा भाग दाखवते जो बरेच लोक पाहत नाही, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. बघू शकता तुम्ही, अजून पुढे खूप असं इंटरेस्टिंग आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कसं वाटतोय ना ते कमेंट करायला मला विसरू नका. बघत राहा पुढे. इथे आपल्याला हनुमान स्वारींचं पण दर्शन होतं, बघू शकता. इथे पण खूप मोठी अशी मूर्ती आहे. सर्वजण येतात तिथे, दर्शन वगैरे घेतात. आणि पुढे काय आहे तेही तुम्हाला मी आता लवकरच व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुम्हाला खरंच खूप छान वाटेल बघितल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आपलं दर्शन झाल्यानंतर पुढे आपल्याला जायचं आहे. मंदिराच्या परिसरात एक सुंदर अशी गोशाळा आहे, तिथे आपल्याला आता जायचं आहे. चला बघू शकता तुम्ही, आता तिथेच चाललेलो आहोत आपण. इथे खाली आल्यानंतर असं खूप छान वाटतं बघायला. आणि पुढे इथे ज्या काही गायी आहेत त्यांची अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतली जाते. पुढे बघू शकता तुम्ही. खाली आल्यानंतर पुन्हा मंदिर उतरून आपण खाली येतो, त्यावेळेस पण पुन्हा इथे असं कळशाचा आकाराचं मंदिर केलेलं आहे आणि इथे काही मूर्ती आहेत, त्याचं दर्शन घेऊन आपण मग पुढे गोशाळामध्ये जाणार आहोत. खूप छान वाटतं मला तर हे मंदिर अतिशय, म्हणजे मी एक दोन वेळेस इथे येऊन गेलेले आहे आणि आल्यानंतर अतिशय शांत आणि मस्त वाटतं. आणि लहान मुलांना हा भाग खरंच खूप आवडतो आणि कुटुंबासोबत इथे वेळ घालायला छान वाटतं. संपूर्ण परिसर मोकळा, हिरवळ असलेला आणि शांत आहे. कमलधाम मंदिरात प्रवेश पूर्णपणे मोफत आहे. पार्किंगची सोय आहे आणि संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवलेला आहे. काही वेळेस इथे सात्विक भोजनाची व्यवस्थासुद्धा असते. फॅमिली, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी हे ठिकाण अगदी योग्य आहे. एकूणच अनुभव सांगायचा झाला तर कमलधाम मंदिर खूपच शांत आणि नीट व्यवस्थित आहे. दर्शन, फिरणं आणि थोडा वेळ शांत बसण्यासाठी हे ठिकाण नक्कीच चांगला पर्याय आहे. हैदराबादच्या गडबडीतून थोडा ब्रेक घ्यायचा असेल तर इथे येणं नक्कीच छान आहे.
जर तुम्ही हैदराबादला येणार असाल तर कमलधाम मंदिर तुमच्या यादीत नक्की ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हे मंदिर कसे वाटले. आणि पुढे अजून अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.